laturचा जन्मच उस्मानाबाद जिल्ह्यातून झाला. खरं म्हणजे तुम्हाला सांगायला हरकत नाही की माझा जन्म उस्मानाबाद जिल्ह्याचा आहे, माझा, कारण माझं जे बर्थ सर्टिफिकेट आहे, जन्माचं जे प्रमाणपत्र जे डॉक्टर देतात, त्याच्यामध्ये latur तालुका आणि उस्मानाबाद जिल्हा असं नमूद केलेलं आहे. त्यामुळे ते बर्थ सर्टिफिकेट सुद्धा घेऊन उस्मानाबादमध्ये मी उमेदवारी मागू शकतो. असं जरी असलं तरी आता मी तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्यामुळं असा काही वेगळा विचार आम्ही काही आमच्या डोक्यामध्ये आणण्याचं कारण नाही.